प्रवाशांना सोडून येणारी बस समुद्राच्या पाण्यात अडकली, 3 तासानंतर बाहेर काढण्यात यश. प्रशासनाच्या सूचनेकडे दुर्लक्ष करणे कसे जीवावर बेतू शकते हे मुंबईच्या गेवराई किनाऱ्यावर घडलेल्या घटनेतून समोर आले आहे. समुद्रात भरती सुरू असल्याने समुद्रकिनारी कोणीही जाऊ नये अशी सूचना प्रशासनाकडून देण्यात आली असताना देखील काही लोक आगाऊपणा करतात. असाच आगाऊपणा एका बस चालकाच्या अंगलट आला आहे. पर्यटकांना बंगल्यात सोडून परतणारी एक मिनी बस भरतीच्या पाण्यात अडकली. प्रशासनाने स्पष्ट मनाई केली असतानाही बस समुद्र किनाऱ्यावर नेल्यामुळे राकेश गिरी वय 27 वर्ष या चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. प्राथमिक माहितीनुसार गौराई येथील काही निवासी बंगल्यामध्ये पर्यटकांना पोहोचवून चालक सोमवारी सकाळी सुमारे 10 वाजता परत येत होता. मुख्य रस्त्याऐवजी त्याने समुद्र किनाऱ्याचा मार्ग निवडला. भरती सुरू असतानाच वाळूवरून चालवलेली बस अचानक पाण्यात अडकली. लाटांच्या माऱ्याने मिनी बस हळूहळू पाण्यावर तरंगू लागली आणि चाकाखालची वाळू सरकल्याने ती हलविणे अशक्य झाले. अखेर चालकाने बस बाहेर उडी मारून स्वतःची सुटका करून घेतली. घटनेची माहिती मिळताच स्थानिक रहिवासी, पोलीस आणि अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचले. दोरखंडाच्या सहाय्याने बस पाण्याच्या प्रवाहात वाहून जाऊ नये याची खबरदारी घेण्यात आली. सुमारे 3 तासांच्या प्रयत्नानंतर बस पाण्यातून बाहेर काढण्यात यश आले. ही घटना सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने परिसरात गर्दी जमली होती. पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार किनाऱ्यावर वाहन नेण्यास मनाई असतानाही चालकाने निष्काळजीपणे मिनी बस तिकडे नेली. त्यामुळे त्याच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात आल्याचे पोलिसांनी सांगितले. Bureau report, Mumbai.